आणि मी समन्वयक आहे ग्रामीण विभाग. अजून एक आमचे प्रवीण सोमानी चेअरमन येत आहेत 2 लाख मिनिटात. तर मी अध्यक्ष शीतल अग्रवालला रिक्वेस्ट करतो की ते welcome करतील. थोडक्यात जायंटविषयी थोडी माहिती देऊ. PR committee head आहे. महेश
अधिकारी और सदस्यों का मैं ग्रुप की ओर से इस पत्रकार परिषद में बहुत बहुत स्वागत करती हूँ. Giants group of CSN Pioneers एक सामाजिक संस्था है जो वेलफेयर फाउंडेशन से संलग्न है. जायंट्स वेलफेयर फाउंडेशन एक ऐसी संस्था है जिसका उदय भारत में हुआ और विदेशों में पहुंची है. इसके संस्थापक स्वर्गीय नाना चुड़ासामा हैं और शाइना एनसी हमारी वर्ल्ड चेयरपर्सन है. ऑल ओवर वर्ल्ड में हमारे लगभग 500 ग्रुप्स हैं और 25 से 30 हज़ार मेंबर्स हैं. हम जायंट्स पायनियर्स ग्रुप के माध्यम से समाज के विभिन्न क्षेत्रों में समाज सेवा का कार्य करते रहते हैं. हमारा ग्रुप 35 कपल्स का एक फैमिली ग्रुप है, जिसमें पुरुष और महिलाओं का मेंबरशिप दी गई है. हमने पिछले कई सालों में कई बड़े बड़े प्रोजेक्ट्स किए हुए हैं. पिछले कई सालों में बड़े बड़े प्रोजेक्ट्स किए संभाजी नगर में. हमने 2018 में प्रवीण जी सोमानी की अध्यक्षता में सामूहिक विवाह का प्रोजेक्ट लिया था. उसमें हमने 32 ज़रूरतमंद कपल्स का विवाह किया था. उसी समय गरीबों की मदद करने के लिए यह एक बहुत अच्छा माध्यम और पुण्य का काम हमें लगा था. उसी समय हमने तथा हमारे मेंबर्स ने डिसाइड किया कि फिर हमें कभी मौका मिला तो हम यह सामूहिक विवाह का प्रोजेक्ट लेंगे और इसीलिए 18 अप्रैल 2025 को हमने ये प्रोजेक्ट लेने का डिसाइड किया है. उसी की चर्चा के लिए आज हम यहाँ एकत्रित हुए हैं. इस प्रोजेक्ट के प्रोजेक्ट चेयरमैन प्रवीण जी सोमानी और पल्लवी जी मालानी हैं तथा प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर विनोद जी अग्रवाल है. मैं पल्लवी जी मालानी से रिक्वेस्ट करती हूँ कि वे प्रोजेक्ट के बारे में कुछ जानकारी दे. धन्यवाद. आइए महेश भी आइए.
येतोय आवाज आता? 2018ला सुद्धा अशा सामूहिक विवाह घेतला होता. त्यावेळेस 32 जोडप्यांचा सामूहिक विवाह आम्ही लावला होता. तसं भाईश्री ग्रुप जो आहे मागच्या 15-17 वर्षांपासून जालन्यामध्ये सामूहिक विवाह घेतं आणि त्यांच्याकडनंच प्रेरणा घेऊन आम्ही इथं सुरू केला होता. याच्या सर्वसाधारण याची माहिती मी तुम्हाला रूपरेषा अशी देतो की समाजामध्ये जे काही गोरगरीब लोक आहेत, शेतकरी, आत्महत्याग्रस्त शेतकरी असतात, त्यांची मुलं मुली असतात, त्यांना स्वतःचं लग्न लावण्यासाठी आर्थिक अडचणी येतात.
आणि लग्न जमतं मग काहीतरी शेती वगैरे गहाण ठेवून किंवा शेती विकून, प्रसंगी काही दागदागिने असतील ते विकून, बरेच कॉम्प्रोमाइजेस करून लोकांना आपले लग्न लावावं लागतात. तरी समाजातली ही गरज लक्षात घेऊन आम्ही जे आहे ते हा सामूहिक विवाह सोहळा करण्याचं निश्चित केलेलं आहे. याच्यामध्ये साधारणतः 51,000 रुपये किमतीचे भेटवस्तू ज्या असतात त्या नवरदेव नवरीला दिल्या जातात, ज्याच्यामध्ये नवरदेव नवरीच्या कपड्यांपासून शूज, चप्पल या सगळ्या गोष्टींपासून ते संसार उपयोगी वस्तू, जसं की कपाट आहे, भांडे आहेत सगळे लागणारे किचनमधले सगळे भांडे आहेत, त्यानंतर पलंग आहे, बेडसेट आहे, त्याच्यानंतर नवरीला सोन्याचं मंगळसूत्र, मणी मंगळसूत्र असतं आणि पैंजण वगैरे असतात चांदीचे. तर या सगळ्या वस्तू जे एक पिता आपल्या कन्येला देणार असतो त्या आपण इथे त्यांना देतो. आणि अगदी घरच्यासारखं म्हणजे लग्नात वरात काढल्या जाते, त्याच्यानंतर मंदिरात वगैरे नेऊन आपण जसं हे करून आणतो, फेरी करून आणतो वरातीची, त्याप्रमाणे बँड लावून, बँड बाजा लावून करण्यात येतं. असं नाही की सामूहिक विवाह करतायत तर काही कॉम्प्रोमाइज आहे. त्यानंतर प्रत्येक वर आणि वधूस 25-25 त्यांचे पाहुणे बोलवण्याचं हे असतं आणि त्यांना एक सेपरेट पेंडॉलसुद्धा, मोठ्या पेंडॉलमध्ये त्यांना एक सेपरेट पेंडॉल दिलेला असतो की ज्या प्रकारे सर्व विधी होतील तर आपण मंगलाष्टक कॉमन घेतो आणि मंगलाष्टकाच्या नंतर त्यांचे त्यांचे प्रत्येकाच्या जाती धर्मानुसार, आता प्रत्येकाचं काय असतं आपल्याकडे समाजानुसार किंवा आपापल्या अरेंजमेंटनुसार वेगवेगळ्या विधी असतात, तर त्यांनी त्यांचं ते विधी करून घ्यायचा त्यांच्या ह्याच्यामध्ये आणि त्यांच्या 50 लोकांचं जेवण वगैरे सगळ्या गोष्टी, आदरातिथ्य या सगळ्या गोष्टींची आपण दक्षता घेतो, काळजी घेतो. आणि समाजातील प्रतिष्ठित लोक याच्यामध्ये ऑलरेडी म्हणजे चांगल्या प्रकारे दान किंवा सहकार्य देऊन वेगवेगळ्या पद्धतीने हे करतात. आमचा ग्रुप जो आहे हा, जसं माझ्या सहकार्याने सांगितलंच की 35 कपल्सचा, डेडिकेटेड कपल्सचा हा ग्रुप असून आमच्याच ग्रुपमधनं आम्ही याच्यामध्ये दानदाते तयार केलेले आहेत जे ह्या कन्यादानाचं कार्य करतायत आणि एक अतिशय पवित्र आणि मंगल असं कार्य, जी खरी सामाजिक गरज आहे आज, ते आम्ही करायला जात आहोत. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आमच्या पल्लवी वहिनी तुम्हाला अजून आपल्याकडनं काय अपेक्षित आहे, म्हणजे आम्ही समाजातल्या वेगवेगळ्या स्तरांवर जातोय तो लोकांकडून इतका भरभरून पाठिंबा आम्हाला मिळतोय की जसं की एक एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला की आम्ही कपड्याच्या दुकानदाराकडे गेलो आणि त्याला सांगितलं की आम्हाला असे 25 जणांचे साधारणतः कपडे लागतील, नवरदेवाची सफारी लागेल, बागायतदार रुमाल लागेल, टोपी लागेल वगैरे, नवरीसाठी शालू लागेल आणि अजून जे काही गोष्टी आहेत त्या. तर मी कशासाठी लागणार एवढं 25-25 कशासाठी लागणार, म्हणून असा असा प्रकारचा सामूहिक विवाह अरेंज करतोय. तर त्यांनी त्यांच्याकडनं त्या कपड्यांची स्पॉन्सरशिप देऊन टाकली. अशाच प्रकारे आमच्या मिसेसने एक मेकअपवाल्या ताई आहेत, ज्या त्यांचं ब्युटी पार्लर, छोटेखानी ब्युटी पार्लर आहे, काही फार असं मोठं ब्युटी पार्लर नाही, त्यांच्याशी चर्चा केली की या वधूंचं जे मेकअप आहे ते मेकअप करायला तुम्ही काय चार्जेस घ्याल किंवा काय हे कराल. तर ते म्हणजे चार्जेस काय ताई, तुम्ही एवढं काम करतायत तर आम्ही आमच्याकडनंच तुम्हाला ते आमच्याकडनंच फ्री ऑफ कॉस्ट देऊ. म्हणजे असं ज्याच्याकडनं ज्याच्याशी तुम्ही डिस्कस करतोय आम्ही, तर त्याच्याकडनं इतका भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळतोय. तर नेमकं पत्रकार परिषद घेऊन तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे? समाजामध्ये दान देणारे हात किंवा सहकार्य करणारे हात आम्हाला भरपूर मिळत आहेत आणि परमेश्वराच्या कृपेनं अशीच खूप आमची ताकद वाढत आहे, दानाची एफर्टची वाढत आहे. आता जेन्युन गरजू लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी याच्यासाठी काय तुमच्याकडनं अपेक्षित आहे नेमकं हे? हो. तर याचा व्हेन्यू जो आहे तो अधिक शहराचा मध्यभागी स्थान अग्रसेन भवन आणि वसंतराव नाईक कॉलेजचं मैदान आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला ते सुद्धा सांगायचं राहिलं की त्यांच्याकडे गेलो, त्यांचे नॉर्मली 1.5 ते 2 लाख रुपये चार्जेस असतात. त्यांनी सुद्धा ते विनामूल्य एका मिनिटात, म्हणजे की बाबा तुम्ही एवढं सामाजिक कार्य करताय ना, आमच्याकडनं हे विनामूल्य तुम्हाला हा सपोर्ट राहील. तर प्रत्येकाकडनं असं भरभरून मिळतंय. तुमच्याकडनं नेमकं काय अपेक्षित आहे ते आता पल्लवी वहिनी सांगतील तुम्हाला. धन्यवाद.
आता प्रवीणजी सोमाणी यांनी आपल्याला सर्व रूपरेषा कार्यक्रमाची दिलेली आहे. फक्त आम्हाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे ते मला आपल्याला सांगायचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला जसं सांगितलं आता भैयांनी की दानदाते आपल्याला भेटतच आहेत, परंतु हे कार्य जे आपण हाती घेतलं आहे त्याच्यासाठी फक्त छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर जवळचे छोटे मोठे जे पण गाव आहेत तिथपर्यंत आपला हा मेसेज पोहोचावा, ज्यामुळे की आपण ज्यांना या कार्यक्रमाची, ज्यांना या प्रकल्पाची आवश्यकता आहे ते आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. हे कार्य आम्हाला आपल्याकडून अपेक्षित आहे. आणि याच्यानंतर जे दानदाते आहेत, जे स्व इच्छेने समाजासाठी काही कार्य करू इच्छितात, ते सुद्धा आम्हाला या कार्यासाठी हातभार लावू शकतात. आमचं जे बेसिक सगळं आहे देण्याचं ते तर आपल्याला सांगितलेलंच आहे. याच्या व्यतिरिक्त अजून काही खूप साऱ्या गोष्टी ज्या आपल्याला संसारामध्ये लागत असतात त्या ते देऊ शकतात. त्यांच्यासाठी त्यांनाही आवाहन करत आहोत. आणि समाजातील आर्थिकरित्या दुर्बल जे घटक आहेत त्यांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा हे आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायचे आहे. धन्यवाद.
किती खर्च येईल असं तुमचा अंदाज आहे? म्हणजे
साधारणतः प्रत्येक जोडप्यामागे जर पर हेड म्हणजे पर कपल जर खर्च काढला तर 90,000 ते 1 लाख रुपये खर्च लागतो. म्हणजे 51,000 रुपये सामग्री देतो आपण आणि बाकी जेवण खावण, मंडप डेकोरेशन, स्टेज, बँड वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जर कॉस्ट त्याची काढली तर साधारणतः हा 1 लाख रुपये प्रति जोडपे असं खर्च आहे.
नोंदणी किती झाली?
आतापर्यंत 6 नोंदणी झालेल्या आहेत, नोंदणी सुरू झालेली आहे आणि फक्त व्हॉट्सअप मेसेजेसवरून हे सुरू झालेलं आहे. आता म्हणजे व्हॉट्सअपवर स्टेटस, फेसबुकवर किंवा इंस्टाग्रामवर सोशल मीडियात आहे. आता खरा मीडिया म्हणजे जो तुमचा मीडिया आहे त्या मीडियाद्वारे जेव्हा हे अजून तळागाळापर्यंत जाईल त्यावेळेस तुमचा म्हणजे खरा हातभार ह्याच्यातच आहे की लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि त्यांना रजिस्ट्रेशनसाठी आमच्याकडे रजिस्ट्रेशन आम्ही त्याची स्क्रुटनी सुद्धा करतो, छाननी करून करतो. म्हणजे ज्याप्रमाणे बँक कर्ज देण्यापूर्वी छाननी करते त्याप्रमाणे आम्ही फील्ड व्हेरिफिकेशन एजन्सी याच्यासाठी अपॉइंट केलेली आहे, जे जाऊन हे लोक खरंच जेन्युइन आहेत का नाही आणि त्यांना खरी गरज आहे का नाही अशी व्हेरीफाय करतात आणि त्यानंतरच त्यांचं होतं. बऱ्याच वेळेस काय होतं, आता अनुभव आहे की ऑलरेडी लग्न झालेले लोक फक्त लाभ घेण्यासाठी येतात, म्हणजे असं घडलेलं आहे. तर याच्यामुळे हे सुद्धा प्रिकॉशन आम्ही घेतो की जे दान करते आमच्यावर विश्वास टाकून पैसा देतोय किंवा काही मदत देत आहे तर ते असं उगाच जाऊ नये, खऱ्या अर्थानं जेन्युइन लोकांना भेटावं आणि इतक्या चांगल्या बुद्धीने इतक्या चांगल्या भावनेनं लोक देत आहेत तर तुम्हाला सगळ्यांना विनंती की त्याच भावनेनं तुमचा हात, तुमचा हातभार याच्यामध्ये असावा. म्हणजे प्री रजिस्ट्रेशन पब्लिसिटी, त्याच्यानंतर इव्हेंटला चांगली पब्लिसिटी, जेणेकरून लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवावी आणि असे लोक अजून जास्तीत जास्त प्रेरणा घेऊन अजून लोकांनी असं करावं.
त्यासाठी काय क्रायटेरिया काय?
आर्थिकदृष्ट्या दुर्बल आपण जे ज्याला EWS LIC category म्हणतो, जे खऱ्या अर्थानं आपलं लग्न स्वतःहून लावू शकत नाही, ज्यांचं लग्न ऑलरेडी ठरलेलं आहे नवरा नवरी आणि लिगल एज म्हणजे 18 वर्षाची मिनिमम मुलगी, 21 वर्षाचा मिनिमम मुलगा, हे आमची क्रायटेरिया आहे.
आणि त्याला सर्व जाती
याच्यामध्ये
बऱ्याच गावामध्ये ग्राम
म्हणजे त्याच्यामध्ये धर्म म्हणजे बौद्ध, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन,
मुस्लिम याच्यात जनरली येत नाहीत, कारण हे हिंदू वैदिक पद्धतीने आणि मंगलाष्टकाद्वारे लावल्या जातात म्हणून येत नाहीत. बाकी ज्यांना ज्यांना मंगलाष्टकाद्वारे लग्न लावण्याचे आहे ते येऊ शकतात. जाती भेदभाव म्हणून असं काही नाही, पण काय असतं प्रत्येकाचे रिच्युअल्स अतिशय वेगळे असतात, जनरल नाही येऊ शकतात.
बौद्ध पण आपल्याकडे
आमच्याकडे म्हणजे भरपूर येतात आता
त्याच्यामध्ये अशी एक व्यवस्था अशी केलेली आहे, तुमचा मंगलाष्टक झालेला आहे, प्रत्येक फॅमिलीला प्रत्येक कपलला एक छोटासा मंडप म्हणून वेगळं बनवून देतो, 15 बाय 30चा. काही काही लोक तिथं आपले रिच्युअल्स म्हणजे फेरे वगैरे असेल, काही पूजा पाठ असेल, ते स्वतः करून घेतात त्यावेळेस. पण आम्ही आमच्याकडून मंगलाष्टक आणि वरमाला हे दोन जे आहे हे आम्ही
वरात, मंगलाष्टक, वरमाला या गोष्टी कॉमन होतात आणि नंतर प्रत्येकाच्या विधी वेगळा असतात.
सगळं बुकिंग झालंय काय?
हा,
नोंदणी शुल्क आहे का काही वधूवरांसाठी?
नोंदणी शुल्क काही नाही, काही नाही, निःशुल्क आहे अगदी. त्यांना उलट आम्ही हे देतो, नोंदणी शुल्क आहे.
बुकिंग झालंय सगळं.
हा, बुकिंग सगळं झालं, व्हेन्यू वगैरे बुक झालेले आहे.
प्रमाणे बोलला की वरात पण काढणार आहोत आम्ही.
हो,
25 घोडे मिळाले.
नाही घोडे नाही, घोड्यावर नाही, कारमध्ये वरात काढणार, घोडे नाही.
बरोबर नाही, एका एका ह्याच्यामध्ये दोन कपल, एका कारमध्ये दोन कपल, या प्रकारे कपलची मिरवणूक असते, त्या प्रकारे करतो. मंदिरापर्यंत घेऊन त्यांना घेऊन आले.
तर आज किती वर्ष आहे?
हा? हा इथला जो आहे आमचा दुसरा 2018 मध्ये आधी गेला होता. त्याच्यानंतर मध्यंतरी कोरोना आला आणि कोरोनाच्या नंतर मग ते विदेशी आता हे दुसऱ्या दुसऱ्या वेळेस होतं.